नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता मी चालले प्रीत, आता मी चालले वरती टेरेसवर, कारण की तांदूळ धुतलेले आहेत, 25 किलो तांदूळ धुतलेले आहेत भाकरीचे, तर ते उन्हामध्ये सुकत लावायचे आहेत. चांगलं सून आलंय. प्रीत आहे तर प्रीतलाच घेऊन आलोय. आई सुद्धा आलेली आहे वरती. आज सकाळपासून आम्ही तांदूळच धुतोय. 25 किलो तांदूळ धुतलेले आहेत भाकरीचे. पावसाळ्याची सगळी तयारी चालू आहे आमची, हे नाही? तांदूळ धुवून सुकून ठेवायचे ना, नंतर मग पीठ करायचं त्याचं आपल्याला.
सुकून ते 5-5 किलो घ्यायचे दर महिन्याला पण ते आम्ही काय प्लास्टिकच्या पिशवीत 5-5 किलो करून ठेवतो पिंपामध्ये भरून.
नमस्कार.
तो बघ चष्मा वगैरे घालून आलाय प्रीत, तर आम्हाला पण ऊन लागते. आणि वाजलेच 10, 10:15 झाले असेल तरी पण चांगलं ऊन लागते. आता लावतो तांदूळ सुकत जरा.
बोलायचं होतं ते.
आणि मग तांदूळ टाकताना टाकून जरा का झालं.
चादर अंतरतोय प्रीत. त्याच्या साईडला वजन लावावं लागेल, नाही तर मग उडतील.
लावतो मी, लावतो.
हा तेच.
तांदूळ धुवून ठेवायचे, सुकवून ठेवायचे, म्हणजे पावसाळ्यात दळण करायला त्रास नाही.
एवढे धुतलेत, कंबर ताट एकदम सगळे. तर लावायचे चुकत. प्रीत
मम्मी सोय करते बघ तुझी सगळी.
आता आईच करणार ना सोय.
काय करणार होत, जमेल तेवढं करायचं.
<laughs> ओके चला, मस्त कडक उन्हामध्ये तांदूळ सुकतील. साईडला वजन ठेवले प्रीतच्या जिमचं सामान आहे ते, म्हणजे का चादर उडणार नाही म्हणून. तर सुकतील दुपारपर्यंत. 3 वाजता काढायचं, कारण का 4 वाजता परत हवा सुटते ना, त्याच्या आधी काढायचे, नाही तर मग परत धुळा जाऊन बसेल. मस्त सुकतील, लावले, चांगला ऊन आलाय, सूर्य आहे वरती. चला आत्ताच आले मी बाजारातून जाऊन, सकाळी जाऊन आले. म्हणजे सकाळी भाजी जरा चांगली मिळते, संध्याकाळी गेलो की कसं भाजी जरा कोमजून जाते, मग घ्यायची पण नाही वाटत. मग आत्ताच प्रीतला घेऊन गेलो बाजारात, आणली भाजी पटकन. एवढा ऊन लागला ना, असं वाटते कधी पटकन भाजी घेते आणि घरी जाते असं झालं होतं. चांगलंच ऊन लागलंय, फ्रेश झाले. आता भाजी आणले तर जरा काप बाहेर काढते. आता गवाराची भाजी करायची आहे खायला. आता पटकन आईला कापून देते, कारण की इकडे एका साईडला डब्याची तयारी सुद्धा चालू आहे, कारण की प्रीतला दुपारी जायचं आहे कामाला, त्यामुळे डब्याची तयारी चालू आहे, जेवण चालू आहे. भाजी केलेली आहे पण अजून एक भाजी करायची आणि मी गवार घेऊन आलेली आहे. आजकाल मला गवार खूप आवडते, गवार आणि बटाट. प्रीतला नाही आवडत पण त्याला गवारमधला बटाट देते खायला, तर तेच बनवते आता पटकन आईला कापून देते.
एक तासामध्ये सगळं रेडी करायचं आहे पटापट. भाजी काय जास्त नाही आणली, थोडी जी लागते तीच आणली, कारण का आधी पण भाजी आणली होती. गवार मस्त ताजी मिळाली ग, तर ती आणली. तरी पण तिने पाणी मारला होता थोडासा, पण मला ताजी वाटली तिच्याकडे, मग तिच्याकडे घेतली. आणि आपला घेवडा आणलाय, मिरची आणले, टोमॅटो आई अर्धाच आणली, कारण की आता घरी पण टोमॅटो काढली ना, पण थोडीशी आणलीच.
झाडावरची काढली आहेत ना.
झाडावरची आहेत पण मी थोडीच आणली. लागतात ना टोमॅटो. लिंब महाग झाले, एक एक कमी झाला, 5-5 रुपयाला एक लिंब यायला लागलाय.
आता गरमीचे.
ते कापते आता बसूनच मी गवार. गवार शिजत ठेवले जरा, मस्त ताजी भाजी आहे. पहिले गवार शिजून घेते आणि मग त्याच्यामध्ये बटाट टाकणार आहे. बटाटा आधीच टाकला की मग त्याचा चुरा होतो, असं करते. आणि इकडे जेवण रेडी आहे सगळं. आज आहे वरण, भाजी वाटाण्याची आणि हा भात असेल, असं चालू आहे. ओवी गेलेली आहे घरी, नाहीतर ओवीचा नुसता आवाज असतो, हे हवंय ते हवंय की नाही.
हो, गडबड असते ना.
गडबड तिचीच होती, घर शांत झालं एकदम.
घर शांत झालं.
आता गेली ती, कालच गेली. आता आम्ही आहोत, आता आई जाणार आहे संध्याकाळी की नाही.
हो मग काय, पाडव्याची तयारी करायला.
आईची बॅग भरलेली आहे. आता गुढीपाडवा तिकडे गावातल्या घरी सेलिब्रेट करायला जाईल आई. संध्याकाळी निघाल ना तुम्ही?
हा, 4 वाजता तर ऊन झालंय.
तर जेवतीन जरा, आराम करतीन आणि मग संध्याकाळी जातीन. मग मी आहे घरी, प्रीत आणि मी. प्रीत जाईल कामाला, मी बॅक टू कपल लाईफ. चालू आहे जेवण. भाजीसाठी थांबलोय. गवाराची भाजी झाल्या की आम्ही जेवायला बसू. प्रीतचा डबा भरायचा अजून मला, तो नाही भरलेला.
Bye bye.
Bye bye.
चला.
पोचल्यावर फोन कर.
होय.
सगळं घेतलं?
होय.
ID, रुमाल, ऊन लागतोय, टोपीवाला,
लागतं बांधतो तिकडे गेलो की.
तोंडाला बांध.
बाय.
बाय. चालले शेट कामाला. तांदूळ सुकले, पोतलीमध्ये पुन्हा भरले. गरम गरमच आहेत ग, ऊन लागलं चांगलंच.
गरम आहे ते, ऊन कसं.
आता हळूहळू दळायला जायचं.
याच्यात 5-5 किलोच्या पुड्या करायच्या.
ओके.
पप्पा आणतात ते.
आई निघाली, रेडी, बॅग भरली मम्मीची.
रेडी. बॅग चालू आहे आमची.
अजून आहेत ना?
हे बघ पप्पांनी आणले.
तेच. बापरे, पोतली हलत नाही. तांदूळच तांदूळ, सावकाश. चला मी चहा बनवते. माझा चहा चालू आहे, दूध ठेवलंय मी जस्ट तापत जरा. आता चहा बनवते. ओटा जरा साफ असले की कसं काम करायला पण मजा वाटतं. दुपारी सगळं चकाचक केलं, आता चहा ठेवते या दोघांसाठी.
चला.
Bye bye.
Bye bye.
आईची बॅग भरली, पट्टा वगैरे लावून कमरेचा.
मग काय,
काय नवीन साडी की काय?
नवीन साडी
हा तरी
द्वारकाधीश मध्ये घेतली.
द्वारकादास.
द्वारकादास.
ओके, छान आहे.
Thank you.
आईने लगेच सुरुवात पण केली. साड्या नवीन बोलते कपाटात ठेवून काय करायच्या, रोज नवीन घालायची. तिला रोज घालण्यासाठी लागते असा सॉफ्टवाल्या साड्या ज्या आपण घेतल्या होत्या त्या. पिंक कलरची साडी गेली का गं?
काय का
साडी साडी तुझी पट्टा लावूनच आहे बाय.
पट्टा लावला तेव्हा कसं.
असू दे, पण छान दिसते साडी. Okay, bye bye.
Bye bye.
Hello,
Hello.
आमचे शेठ आलेले आहेत कामावरून. आत्ता वाजलेत 11:45 झालेले आहेत रात्रीचे. प्रीताला कामावरून आणि कामावरून येताना त्यांनी माझ्यासाठी आणलेली आहे आईस्क्रीम. काहीतरी नवीनच आहे है ना?
हम्म.
काढतोय. ओ my God, एकदम दिलच रे. त्याला खाऊ का मी?
हम्म.
हर्ट शेपची आईस्क्रीम आहे, काहीतरी नवीन नवीन आलंय.
अरे, इथे लिहिलंय बघ त्याच्यावर,
काय नवीन आहे ते? अमूलची आहे.
sweet heart.
Sweet heart. Oh my god, बायकोसाठी घेऊन आलेला आहे आईस्क्रीम. तर खातोय. आत्ताच आला तो कामावर, मी त्याची वाट बघत बसले होते. आई पप्पा गेले 4-5 वाजताच. त्याच्यानंतर मी माझी कामं करत होते आणि आता प्रीत आला तर तुम्हाला दाखवते नवऱ्याने आणले आईस्क्रीम. चला, हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि उद्यापासून back to couple life, couple vlog, daily vlog सुरू होतील आमचे.
Daily couple vlogs.
अंकल सगळे गेलेले आहेत आपापल्या घरी, आम्ही दोघं आहोत. तर चला, भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.